नमस्कार, मी विद्या, शहरी वार्ता स्थानिक मराठी वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. पाहुयात शहरातील काही ठळक घडामोडी. कल्याण शहराचे रहिवासी आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण शिखरे यांची संघटनेच्या कामातील भरारी पाहता त्यांच्यावर वरिष्ठांकडून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव पदाची सूत्रे सोपवून देशाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देण्यात आली. किरण शिखरे हे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून गेली 6 वर्षे कल्याण डोंबिवली परिसरात काम पाहत होते. या दरम्यान शिखरे यांनी विद्यार्थ्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देत त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायाविरोधात वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलनं करून सक्रिय सहभाग घेतला. त्यामुळे विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा प्रश्न, जिमखाना, वाचनालय, महाविद्यालयाची सुसज्ज इमारत, खेळाची मैदाने यांसारख्या अत्याधुनिक सुविधा विद्यार्थ्यांना मिळाल्या. त्यांच्या या कार्याचा लेखाजोखा पाहता किरण शिखरे यांच्यावर पक्षश्रेष्ठींकडून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी देऊन त्यांची नियुक्ती करण्यात आली. प्रसंगी किरण शिखरे यांना दिलेल्या जबाबदारी संदर्भात विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहत असताना संघटनेतील सक्रिय सहभाग लक्षात घेता पक्षश्रेष्ठींकडून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी दिल्यानं पक्षश्रेष्ठींच्या विश्वासाला तडा न जाता संघटनेचं सक्रिय काम करून देशातील विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं सांगत पक्षश्रेष्ठींचे आभार व्यक्त केले. विशेष म्हणजे कमी वयात जिल्ह्याची जबाबदारी पाहणाऱ्या किरण शिखरे यांची राष्ट्रीय कार्यकारिणीत निवड झाल्यानं पंचक्रोशीतून अभिनंदन होत आहे. किरण शिखरे यांना राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा सोनिया दोहन यांच्या अध्यक्षतेखाली, लोकनेते गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली तर ऑल इंडिया राष्ट्रवादी युवक अध्यक्ष धीरज शर्मा यांच्या पुढाकारानं पदाची धुरा हाती देण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी गोवा प्रदेश अध्यक्ष सतीश नारायणी, डॉक्टर वंडर पाटील, युवक जिल्हाध्यक्ष सुधीर पाटील, योगेश गायकवाड, सुनील गंगाराम धुमाळ यांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित पदनियुक्तीचं पत्र किरण शिखरे यांना देण्यात आलं.
सर्वप्रथम मी लोकनेते डॉक्टर वंडरशेठ पाटील साहेबांचे व ठाणे जिल्ह्याचे सुप्रीमो, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी पालकमंत्री, लोकनेते गणेश नाईक साहेबांचे मी आभार मानेल. त्यांनी मला ही संधी दिली.
धीरज भैया शर्मा, ऑल इंडिया युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व सोनिया दोहन मॅडम या दोघांनी मिळून मला हे मोठी जबाबदारी दिली व माझ्या विद्यार्थी जिल्हाध्यक्ष असताना त्या काळामध्ये केलेल्या कामाची मला पोचपावती मिळाली. विद्यार्थी जिल्हाध्यक्ष असताना कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक ठिकाणी यशस्वीपणे आंदोलनं करून अनेक विद्यार्थ्यांना मी न्याय मिळवून द्यायचं काम केलं आहे. हीच दखल आज पक्षाने घेतली आणि पक्षाने मला पोचपावती दिली. अशाच पद्धतीने राष्ट्रीय स्तरावर जिथे कुठे विद्यार्थ्यांसाठी लढा द्यायची वेळ येईल त्यावेळेला माझा त्या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग असेल व प्रत्येक विद्यार्थ्याला देश पातळीवरती न्याय मिळवून द्यायचं काम मी लोकनेते डॉक्टर वंडरशेठ पाटील व ठाणे जिल्ह्याचे सुप्रीमो माजी पालकमंत्री गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्की यशस्वीपणे पार पडणार आणि दिलेल्या संधीचं मी सोनं करेल व प्रत्येक विद्यार्थीच्या मागे आमचा पक्ष व आमची पक्ष संघटना ताकदीने उभा राहील, हे मी तुम्हाला आश्वासन देतो.